हाय फ्रेंड्स, कसे आहात? मी आज ज्या टॉपिकवर बोलणार आहे तो खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. माझे मिस्टर वाडीला जॉब करतात, शहाबादवाडी. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की माझ्या मिस्टरांना सरकारी नोकरी कशी मिळाली, त्यांनी किती स्ट्रगल केला, किती किती अभ्यास केला, कुठल्या परिस्थितीतून त्यांना नोकरी मिळाली, हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सानू, हाय कर. तर तुम्हाला वाटत असेल तर माझ्या मिस्टरांचं नाव आहे सचिन कबाडे. ते रेल्वेमध्ये JE पोस्टवर आहेत. तर मी तुम्हाला पहिले माझ्याबद्दल सांगते. माझं नाव विद्या कबाडे. माझं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि मी लग्नाच्या अगोदर 4 वर्ष जॉब करत होते. मुंबई युनिव्हर्सिटीमधून माझं शिक्षण झालेलं आहे आणि मी कर्जतमध्ये 4 वर्ष पॉलिटेक्निक कॉलेजवर लेक्चरर होते. त्यानंतर लग्न झालं. लग्नानंतर काही जॉब वगैरे नाही केला. करायची इच्छा होती पण नाही केला. नंतर सानू झाली. मग सानू झाल्यानंतर मग आमची पूर्ण लाईफ खूप चेंज झाली. आम्ही खूप हॅप्पी वगैरे होतो आणि माझे मिस्टर आता ट्रॅक मशीनवर असतात. मग आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की आमचं लग्न ठरलं कसं. ती खूप खूप छान स्टोरी आहे. मी खूप स्थळ पाहिले, पण तुम्ही पाहत असाल फ्रेंड्स, क्लायमेट खूप छान आहे आजचं. पाहिलं ते कन्स्ट्रक्शनचे काम चालू आहेत आणि मी आमच्या कॅम्पसमध्ये खाली आलेली आहे. आता रात्र पण होत आले, त्याच्यामुळे घरी जाणार आहे. पण त्याच्या अगोदर तुम्हाला एक म्हटलं थोडं तुमच्याशी गप्पा माराव्या.
सर्व म्हणतात की सरकारी नोकरी मिळणं खूप कठीण आहे, पण केलं तर सर्व काही इझी आहे, नाही केलं तर काहीच इझी नाही आहे. आणि या जगामध्ये कष्ट केल्याशिवाय काहीच मिळत नाही, हे तर सर्वांना माहीत आहे. जो कष्ट करतो त्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं. आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, माझ्या मिस्टर 12thमध्ये असताना त्यांना रेल्वेमध्ये नोकरी मिळाली आहे. ती कशी मिळाली, त्यांनी किती स्ट्रगल केला, हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होत चालला आहे. आणि आमचं लग्न पण कसं ठरलं ती पण स्टोरी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला फ्रेंड्स? आणि उद्याचा व्हिडिओ तुम्ही बघण्यासाठी आतुर असाल की माझ्या मिस्टरांना सरकारी नोकरी कशी मिळाली, मग त्यांनी काय केलं, कुठे कुठे जॉब केला, कसे पैसे मिळवले, कसे बुक्स आणले, कुठून आणले, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. Bye
Bye, tata, good night. Share करा, सबस्क्राईब करा,
कमेंट करा
आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
Bye.
Bye, tata, good night.